नमस्कार शेतकरी, माझे नाव मल्लिकार्जुन लक्ष्मण बामणकर, राहणार तांदवाडी, जिल्हा सोलापूर. मी स्वतः ड्रीम येलोची लावण केलेली आहे. व्हरायटी ही चांगली आहे. मार्केटला समजा व्हरायटीपेक्षा ह्याला मागणी चांगली आहे आणि 5-10 रुपये मार्केट जास्त मिळते. त्या माझा माल चालू आहे आणि मला मार्केट चांगलं मिळत आहे. 30-40 रुपये भाव सध्या चालू आहे माझ्या मार्केट. दुसरे व्हरायटी आहे त्याच्यापेक्षा 5-10 रुपये नी जास्त जाते. किपिंग क्वालिटी चांगली आहे. किती लांबच्या मार्केटला पाठवल्यानंतर बी पुन्हा मुंबईला बी पाठवल्यानंतर माल चांगलं राहते. कॅरेटमध्ये दाबून भरलं तरी बी सकाळी ते तिथं नेल्यानंतर फ्रेश, म्हणजे तिथे वतल्यानंतर अजून फुलून दिसते चांगलं व्यवस्थित. रोगाला बळी पडत नाही. रोग प्रतिकार शक्ती चांगली आहे. ज्या शेतकऱ्यांना झेंडूमध्ये चांगलं उत्पन्न घ्यायचं आहे त्यांनी ड्रीम येलोची लावण करा. धन्यवाद.
नमस्कार, मी सुरेश गुडदे बोलतोय, गडहिंग्लज तालुका औरनाळ. दरवर्षी मी ऑगस्ट महिन्यात ड्रीम येलोचा प्लॉट 10 गुंठ्याचा प्लॉट करतो आणि ड्रीम येलो व्हरायटी एकदम चांगली आहे. म्हणजे व्हायरस वगैरे त्याला अटॅक जास्त येत नाही आणि कमीत कमी कांडी करपा वगैरे येत नाही. कमीत कमी 10 गुंठ्यात मी 2 टन उत्पन्न याचा काढतो. दरवर्षी ऑगस्ट महिन्यात हा प्लॉट घेतो. खरोखरच हा ड्रीम येलोचा पसंती सगळ्या शेतकऱ्यांनी करावी. फुलाची साईज पण चांगली आहे आणि कॉम्पॅक्ट चांगले आहे. लांबच्या मार्केटला गोवा आणि मुंबई मार्केटला स्वतः व्यापारी येऊन उचल करतात. त्यामुळं ड्रीम येलोला पसंती आपल्या भागात भरपूर आहे. सर्व शेतकरी मित्रांनी पण ह्या ड्रीम येलोची पसंती करावी. ड्रीम येलोचा चांगला अनुभव आलेला आहे आणि सर्व शेतकरी मित्रांनी ह्या ड्रीम येलोचा निवड करावी. धन्यवाद.